हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आज विशेष म्हणजे शंभूला घ्यायचा आहे मोबाईल. कारण शंभू मला खूप दिवसापासून मागा लागला होता की मामा मामा मला मोबाईल घ्या. मी म्हटलं थांब घेतो, दहावी होती तुझी, दहावी झाल्यानंतर मोबाईल घेतो, असं मी मागच्या वर्षी म्हणलं होतं. आत्ता तो दहावीला गेला, दहावी कधी व्हायची. नंतर म्हणलं तुझ्या बर्थडेला घेतो. नंतर तो बारीक तोंड करून बसायचा. म्हणजे त्याला पण मोबाईलची गरज आहे, कारण तो गेमिंग वगैरे करतो ना, त्याचे पण व्हिडिओज वगैरे असतात, त्याच्यामुळे त्याला पण मोबाईलची गरज आहे. तर आज मी अचानकच ठरवलं की शंभूला आपण सरप्राईज द्यायचं मोबाईल देऊन. तर आत्ता शंभू गेलाय क्लासला, दहावीचं क्लास चालू झालं. तर क्लासवरनं माघारी आला की त्याला सांगणार आहे चल आपल्याला जायचं आहे बाहेर, आणि त्याला स्टोअरला घेऊन जाणार आणि डायरेक्ट सरप्राईज देणार. बघूया आपण शंभूचं रिॲक्शन काय येते ते. आणि पूजाने अजून स्वयंपाक केला नाही बघा मित्रांनो, 10 वाजून गेले. तुम्हाला टायमिंग दाखवतो, खोटं वाटलं हे बघा, 10 वाजून 18 मिनिटं. आता म्हणताल ही कोण आहे? शंभू आहे. शंभू काय पण कारस्थान करतो ते असं. कशाची भाजी बनवली आज?
टमाटर.
टमाटर. ह्यात पाणी वाटणार आहे का?
पाणी कशाला?
असंच बनवणार?
हा.
वा, जरा असं करून खायला घालायचं जरा नवऱ्याला, म्हणजे सुधरल नवरा ठोकायला, म्हणजे हाणायला. काय चाललंय? वाव, काय आहे? बालुशाही, खुरवड्या.
खरोडे.
कसं बनवलं?
लसूण, जिरी, हिरवी मिरची बारीक मिक्सरमध्ये केलं.
हा. हा.
तांदूळ धुतलं, पातेलं चुलीवर ठेवलं आणि पातेलं तापल्यावर त्यात फोन तेल टाकलं, तेलात ती कुटलेलं टाकलं, हलवलं, त्यात पाणी ओतलं आणि मग तांदूळ शिजवून टाकलं त्यात.
हा. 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 हा.
तांदूळ टाकल्यावर शिजल्यावर मग हे गरगाट गरगाट केलं त्याला, असं हलवलं, त्याचा भात केला, हलवलं आणि ती मग ती निवून द्यायचं.
गारगाट त्याचा भात केला होय. आणि झाला ती त्याच्यामध्ये हा.
निवून द्यायचं, निवल्यावर मग असं शेवग्याने करायचं खरोडं खायला.
मस्त केलाय. बघा आमच्या आईने अशी खुरवड्याची रेसिपी सांगितली, किती छान पद्धतीने करते. आणि मी काय म्हणतो, हे उन्हाळ्यात करतात, आता उन्हाळा संपला का?
आता उन्हाळाच आहे.
कुठं ऊन दिसते का तुला? ऊन दिसते का?
अरे आता एक पाऊस पडत नाही.
दुबई डुबली की पार पाण्यात, एवढा पाऊस झाला. हा एवढं
आता काय पावसाचा टाइम आहे, उन्हाळा आहे हे. पाऊस नाही.
बरं असं चला मित्रांनो, आता जेवण करतो. शंभू येईलच एक तासाभरामध्ये, 11 वाजल्यात, 12 वाजता येतो तो जेवायला. पूजा, पूजा, ए कुठे आहे मम्मी? पूजा, ए जेवायला दे ना पटक्यास. चल धुणं परत धु. टोमॅटो केलं हे, टोमॅटो. काय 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 चाललंय काय तुमचं? हा काय चाललंय कृष्णा? काय काय ए इथं का टाकलं हे? काय ह्याच्यात पाणी पाणी. पिवड्या काय करते? एक हवा मारते, मार मार हवा बाबू, आपण हे तुझं फुगून टाकू हा तुला बसायला. हा
अहो पप्पा, मी किती वेळ झाला हवा मारती पण हवाच बसा.
पप्पा, यो पंप पंक्चर झाला पप्पा, मला हे फुगून द्या. हे बघा, इथूनच जाते हवा पप्पा. मला हवा मारून द्या. हे मम्मी काय मला हवा मारून देत नाही बाबा. नुसतं माझ्याकडे बघती तोंड फुगून, धुती धुणं. पप्पा, जाऊ नका मला सोडून बाबा. बघा ना किती हवा मारती.
आला शंभू, शंभू आला. तर मित्रांनो बघा, फायनली शंभू आलेला आहे. 12:30 वाजले. आज जरा लेट. किती वाजले? 12:38 झाल्या. सायकल काय माहिती, सायकल जातोय तर त्यामुळे उशीर झालाय. मला माहित नाही काहीच. कुठे खाली बसला काय? शंभू कुठे आहे? लय उशीर आला शाळेत नाही का?
झालं दमादमाने आलो.
दमादमाने, एवढ्या दमाने जाऊ नको. 12 वाजता, किती वाजता सुटतो तास?
11.
11ला सुटतो तास आणि तू दीड तासाने आला इथं.
मित्र बरं चलत चलत दमा.
चलत आला का सायकल आलाय?
म्हणजे शाळेपासून आम्ही चलत चलत येतो, मग त्या घरापासून मग येतो दमा.
टाइमपास करत येतो होय. ओ, पिवळं पडलं. सारखं सारखं फ्रीज उघडू नको. लाता घालतो का फ्रीज मध्ये का? अर्धा राहिलं. शंभू, एक काम कर, जा कपडे बदल, जा, जायचे बाहेर जरा आपल्याला. हम्म? पिहो काय का बाबू, जा लवकर पाटके ना. तर मित्रांनो, शंभूला बिलकुल पण खबर नाही की त्याला मी मोबाईल घेईल आज आणि तो आता किती एक्सायटेड होतोय माहीत नाही. आता त्याला सांगितलं पण नाही अजून कुठं जायचं, चल बाहेर जायचं म्हणलं. कपडे बदलायला गेलाय. तर चला बघू आता काय होतंय.
काय?
पिहू याला पिवल्या आलं माझं गट्टूला काय केलं? बघू भाऊ, भाऊ बघू, भाऊ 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 बघू, भाऊ बघू. भाऊ बरा झाला का? अयो, बरा झाला भाऊ, भाऊ बरा झाला बाबूच्या माझ्या. चला आपली पपरा. तर आता सागरने गाडी काढली. तर चला चला, आता आपण चाललो आहे क्रोमा शोरूमला. आता आपण काय
पण आणाय काय जायचं?
आणायला चल, तिथे गेला तुला सांगतो ती आ?
तिथे गेलं दिसतंय मला.
नाही नाही, म्हणजे ती कसं आहे माहिती का? बस तुला सांगतो. काय नाही, मोबाईल घ्यायचा आहे रे जरा एक.
कुणाला?
<laughs> कुणाला म्हणजे?
मला.
माझ्या एका मित्राला मोबाईल घ्यायचा आहे. त्यांनी माझ्या सोपवलाय की म्हणला तुम्ही तुमच्या मनाने मोबाईल घ्या आणि मला द्या. त्यामुळे तुला जास्त मोबाईल मधलं कळतं ना, म्हणून तुला चालवलाय.
बरं.
हा, बाकी लय खुश होण्याची गरज नाही. चला तर चला, आता मोबाईल जरा सर्च करून ठेव कुठला चांगला आहे बिंगला आहे हो.
तिथे गेल्या बघू.
हं. चला मित्रांनो, तिथे गेल्या बघू.
काय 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 काय
मला कळालं आता.
काय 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 आलंय?
मला सांगा, मित्राला मोबाईल घ्यायचा, मित्र कुठे?
हा. मित्र पुण्यात आहे मित्र.
अहो, मग तिथं त्याने किती भारी मोबाईल घेतला असता इथल्यापेक्षा.
अरे त्यो म्हणला कामात ये बिझी असते, त्यामुळे माझ्या सोपवलंय. पांडू तू चांगला ब्लॉग ब्लॉग बनवतो, तुझ्या हिशोबाने ब्लॉग.
तुम्ही खोटं बोलताय.
नाही बाबा, काय तरी तू काय सागर सांग रे त्याला, सकाळी फोन आलता का? हा?
त्यांना मोबाईल घ्यायचा बाबा.
तुला मी कशासाठी चालवलंय, तुला चांगलं कळतंय मोबाईल मधलं, ते गेम बिम खेळतो ते, त्यामुळं.
मग ती मित्राला
तो गेमर आहे, मित्र गेमर आहे माझा.
मला नाही अजून कोणता गेमर मित्र तुमचा माहित नाही.
नाही. हाय, तुला काय करायचंय? तू मोबाईल घ्यायचा, बघायचा चांगला. औ हा ठीक आहे, चला.
बरं चला.
दमानी तात्या दमानी, इष्टी घेशील बोकांडे. हा?
नाही,
हा. गाडी आधीच लावली का इकडं?
नाही, न्यू दुसरी कार आहे ते.
फायनली आपण आलोय क्रोमा शोरूमला. इथूनच आपण सगळ्या वस्तू घेत असतोय, फ्रीज, मोबाईल, टीव्ही, कूलर, काय घ्यायचं असेल तर. तर चला आता शंभू, तो तू बघतोच आहे का तसाच अजून?
चला चला.
चला. तर फायनल मित्रांनो बघा आपण मोबाईल बघण्यासाठी आलोय ना. हा सर मोबाईल दाखवतात. सर कोणता आहे मोबाईल हा?
F25 Pro ओप्पोचा.
F25 Pro ओप्पोचा आहे. तर क्वालिटी वगैरे छान. थांबा, मला नका, आधी ह्याला दाखवा. ही ह्याला डाऊट आहे काहीतरी. शंभू तू मोबाईल बघ कसा आहे, काय आहे, आणि मग मला सांग हो. म्हणजे त्याला गेमिंगसाठी पाहिजेत मोबाईल.
गेमिंगचा
ठीक आहे. हा गेमिंगसाठी कसं वाटतंय, काय वाटतंय ते बघ.
आताच नका डाउनलोड करू, ते त्यांना द्यायचं आहे, त्यांना द्यायचं आहे, ते लागला तर डाउनलोड करा.
हा माझ्या मित्राचा, हा? आता डाउनलोड बिउनलोड काय करू नको. अरे आताच ह्याने गेम डाउनलोड केली काय?
कशी चालते बघा ना, गेमिंग प्रोसेसर पण आहे याच्यात बघा.
टेस्ट राईड घेतोय आता सध्या शंभू.
हा ह्याच्यात गेम पण होती काय सर?
हा मग काय गेम पण असते.
असते प्रत्येक केसमध्ये.
अरे वा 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 वा, लगेच लागले. अरे त्याला घ्यायचंय, तू काय एवढं टेस्ट मारतो का?
मग
फक्त चांगला आहे का नाही तेवढं सांग. चलती का?
चलते.
चलते ना सर?
हा.
कसा वाटतंय तू? कसं आहे?
मोबाईल एकदम छान आहे, लाईट वेट आहे, गरम होणार नाही.
छान आहे ना? हा गरम नाही ना होणार?
अजिबात नाही. माणसाला गरम करेल पण मोबाईल गरम होणार नाही.
<laughs> शंभू आवडला का मोबाईल? हे आपलं कसं वाटतंय मोबाईल आपलं घ्यायला? मस्त आहे ना? सांगू का मग मित्राला फोन करून हे घेतोय म्हणून?
हा ओप्पोचा ह्यो गेमिंगला भारी वाटतोय.
हा गेमिंगला भारी आहे ना?
होय ना.
घेऊ का मग? सांगू का फायनल म्हणून सरांना? ओ सर ऐका ना, हा मोबाईल फायनल करा.
डन डन. हे जरा फोन जरा, हा शूटिंग घ्यायचं.
हा लगेच होय, लगेच द्यायचं.
हा लगेच लगेच
आता मग त्याचं पेमेंट बिमेंट करायचंय अजून.
पेमेंट दिवाळीला द्या, आता न्या तुम्ही.
आईच्या गावात सर एवढं दिलदार हो नका, क्रोमा जायचं खाली.
आमचा लय जीव तुमच्यावरती राव. मोबाईल काय चीज आहे.
वर चालतंय. बघा मित्रांनो, मोबाईल पण वर काढून ठेवलाय सरांनी. तर फायनली आपल्याला हा मोबाईल घ्यायचा आहे आणि हा घेतला मोबाईल. तर चला आता आपण याचं करायचं का पेमेंट? सांगू का मित्राला मग?
हा सांगा की भारी गेमिंगला म्हणाव.
हा ओके ना?
भारी गेमिंगला.
गेमिंगला भारी आहे ना?
हा 5G.
तुला तुझ्या बड्डेला घ्यायचा आहे मोबाईल, तुला नाराज होऊ नको. हा
मी गेमिंगचा हुडकून ठेवत होतो वर.
तू कोणचा घेणार तुझ्या टायमाला?
हुडाकतो की एखादा चांगला गेमिंगचा.
चांगला हुडकतो का? मग ह्यो चांगला नाही का?
ह्यो चांगला की म्हणजे मग ह्यो घेऊ आपण बर्थडेला.
नाही, तुला पसंत पडला तर ह्यो घेतो, नाही तर नाही बाबा.
नाही, ह्यो भारी, ह्यो घेऊ आपण बर्थडेला.
बारे. अच्छा, बर्थडेला हेच घ्यायचा का?
हा, ह्यो.
कधी बर्थडे तुझा?
5 एप्रिल.
5 एप्रिल, डायरेक्ट पुढच्या वर्षी का?
<laughs> हा.
अरा रा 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 रा.
माझा आलाय पुढच्या महिन्यात.
तुझा आला, तुझा कधी पुढच्या महिन्यात का?
4 तारखेला.
चला, गाडीचे टायर काढा तुम्ही. बरं चला, फायनली आपण हा मोबाईल घेतलेला आहे मित्रांनो, मित्रासाठी, आहे का नाही? तर चला बिल करू.
पण ऐका की, तुम्ही मित्रासाठी घेतलाय पण ते का खुश होतोय?
हा, ती काय ते म्हणतोय
<laughs>
जोरानच कळा नाही त्याचं.
डाऊट आहे तुमच्या मामावर.
मला तुमचा अजून एक पण मित्र माहित नाही जी गेमिंग करतो अजून.
तुला डाऊट आहे का? काय डाऊट?
हा, लय मोठा डाऊट आहे.
ते माहिती का तिकडल्या आलेलं तिथं जायला.
असू दे, चला आता ह्याचं बिल करू आणि हे आपण पहिल्यांदा घरी जाऊ. ओके चला सरजी, सरजी याचं बिल करा.
चल लगेच बिल करून टाक.
काय बघताय अजून? दुसरा बघतोय का?
नाही, असंच बघत होतो.
हा चला बसा गाडीत, खूप झालं, चला तुमची नाटकी, चला.
चालेल.
तर मित्रांनो बघा, फायनली आपण हा मोबाईलचं बिल वगैरे केलेलं आहे आणि आता आपण मोबाईल फोडूया आणि सरांकडनं ओपन करून घेऊया.
तू कुठे गेला बारा?
परत घरी गेल्या बोलून द्यायचे नाही सर. <laughs> त्याला दाखवू मोबाईल. शंभू गेलाय कुठं तरी, त्याला काय अजून माहित नाही. ए शंभू इकडे चल, हे मोबाईल फोडायचं इकडे बघ बरं कसा लागतोय, कसा लागतोय मोबाईल बघ, नाही तर पुन्हा ते मित्र खवळायचा मला.
कसं लागतं ते बघ.
हा ओपन कर.
मित्राला मी मोबाईल घेतला माझ्या चॉईसने मानल्यावर एक नंबरच आहे.
हा एक नंबरच आहे ना, ओपन करायचं आणि इथं ठेव सर. हा हा हा, त्याच्यासोबत सागरची पण खरेदी झाली, सागरने पण इयरबड्स घेतले त्याच्यासाठी.
आणि त्याच्यासोबत सागरची बी खरेदी झालेली आहे. जलदचे, जुलाबचे नाही, जुलाबचे.
3200 रुपयाचे आहेत जुलाबचे.
JBL चा ब्रँड आहे जलद.
सागरलाही घेऊन दिलं, ह्याला ही नाही नाही, हे मित्राला घेऊन दिला, मित्राला. हस नको तो, तू हस, तुला ह्याला वाटतंय आल्यापासून मी ह्यालाच घेतलाय मोबाईल.
तुला नाही घेतलं, मी घरी कॉलिंगला घेतलंय.
<laughs> हे
अहो, मला अजून मामाचा एक
नाही ना,
नाही, मित्राला मित्राला
सुद्धा मित्र माहित नाही.
मित्राला, हा ते मित्राला घेतलं.
मित्राला घेतलाय मग.
मला आजपर्यंत एक पण मामाचा मित्र माहित नाही जी गेमर आहे.
<laughs> चल चल ओपन कर मोबाईल,
होय,
कोणता असा गेमर मित्र आहे?
राहता ओपन कर.
त्याला कशाने कट करायचं?
हा कशाने कट करायचं सर? तुमचं नाखून द्यावं ऊस ना. वा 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 वा, ह्याची प्राइस बघा मित्रांनो, गेला टोटली 26,000 रुपयाला गेला मोबाईल आपल्याला. हा 26,000 रुपयाला बसला मोबाईल. वाव शंभू, मित्र माझा खुश होईल ना रे?
इथं धरायला
हा हा येते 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 येते.
मग नक्की खुश होईल.
ओके वाव, मस्त. आयुष्या गावात कसला चमकतो रे, काय भारी दिसतोय मोबाईल. वाव खतरनाक.
शंभू आता सक्सेसफुल होणार आहे ह्याच्यावर.
नाही मित्राचा मोबाईल आहे सर, तुम्ही काय
<laughs> हा मित्राचा फोन
हा, तुम्ही काहीतरी सांगितलं.
ए काय नाही काय नाही सर, मित्राला घेतलं.
<laughs> नाही नाही, हे मित्राला देणार आहेत पांडुरंग सरांच्या.
हा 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 ती
<laughs>
त्यामुळं शंभू काय एवढा ही नाही झाला.
हा तू काय एवढा इंटरेस्ट दाखवू नको मोबाईल मध्ये. मोबाईल ओपन केलाय आपण बघा मित्रांनो.
फर्स्ट वाईटचा फास्ट चार्जर दिलाय.
होय, फास्ट फास्ट चार्ज दिला. अरे वा, म्हणजे गेमला प्रॉब्लेमच नाही. मित्राला मित्राला म्हणलं तू बघू नको माझ्याकडे. <laughs> ओके.
ग्लास पदर खर्च.
तर चला, पदर खर्च आपण स्क्रीन गार्ड लावून घेऊ आणि थोडंसं सेटअप करून घेऊ मोबाईल आणि नंतर बघू. ए तर मित्रांना, ए, तू गप्प का?
काय बघ.
तर मित्रांनो, फायनली मोबाईल घेतलेला आहे आणि ही गोष्ट माहीत नाही शंभूला, म्हणजे डाऊटफुली आम्हाला बोलतोय तो. त्याला तिथं मोबाईल बिल बिल दाखवायला लावलंय. त्या बघा, आता आलाय तिथून बिल बिल घेऊन आलाय, मोबाईल घेऊन आलाय. आता त्याला सांगावं असं वाटतंय मला. कधी सांगायचं? घरी सांगायचं का आता सांगायचं? हा, पण त्याला मला असं वाटतंय डाऊट आलाय रे.
लय प्युअर डाऊट.
प्युअर ना. तर चला मित्रांनो, आता आम्ही जाणार आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो, आज मी आईला पण मोबाईल घेणार आहे, कारण आईचा पण मोबाईल खराब झालेला आहे.
आज सगळे मोबाईल
आज माझ्या मित्राला एका मोबाईल घेतला, त्याच्या निमित्ताने मला ध्यानात आलं की आईचा पण मोबाईल खराब झाला. आई पण मला सारखं म्हणते मोबाईल खराब झाला, तर आज पण मी आईसाठी पण मोबाईल घेणार आहे. तर चला, आईसाठी मोबाईल घ्यायला आता आपण जा. हा ना शंभू, आता तुझीच पसंतीने घ्या आईला पण मोबाईल. हा हा आईला घेऊ की जिओचा घेऊ छोटासा.
आईला कुठून घ्यायचा?
चला. हा? हा आईसाठी मोबाईल बघितलाय, पण याला यूट्यूब चालत नाही आणि आईला तर यूट्यूब लागते मालिका बघायला. मित्रांनो, आईला काय मोबाईल सध्या घेतला नाही, कारण त्या मोबाईलमध्ये यूट्यूब चालत नव्हतं आणि लेटेस्ट मोबाईल जिओमध्ये यूट्यूब चालत नाही, जिओ सिनेमा चालतं आणि जिओ सिनेमाला यूट्यूबचे व्हिडिओ येणार नाहीत. त्याच्यामुळे मोबाईल सध्या कॅन्सल केला आहे. कारण आता शंभूला जो मोबाईल घेतला आहे, तर शंभूच्या मित्राला जो मोबाईल घेतला आहे
मलाच घेतला.
अरे
मी नसतं घेत आता.
आहे ची नाहीला काय रताळ्या.
मी नाही देणार, माझं सिम कार्ड द्या, इथं ठेवलंय परत द्या.
ए, तुला नाही घेतला मोबाईल, मित्राला घेतलाय.
ना.
तर मित्रांनो, जो मोबाईल घेतला आहे, म्हणजे एखादा एक्स्ट्रा राहिला मोबाईल तर तो आपण मोबाईल काय करू, आईला देऊया.
नाही नाही नाही,
सध्या आपण इथून निघूया.
मी नाही देणार माझा.
तर चला. ए शंभू, नाही देणार मी देणार असं करू नको. हा थांब, त्याला काढायचे मग त्यात.
ते उन्हात जीप सारखं
तर फायनली घरी आलोय बघा मित्रांनो. आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे गाडीत जी ज्वारी आणली होती जिंतीवरनं ती आपल्याला काढायची आहे आणि आज पुन्हा जिंतीला जायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं, ए मोबाईल ती नीट ठेव व्यवस्थित.
मी सिम कार्ड टाकून ठेवले.
हा आहे टाकून ठेवलंय ती. हा तर चला आता आपण आहे ना ही घेऊ.
हा, हा, हा. हे बघा सिम कार्ड, सिम कार्ड टाकून ठेवले बघा, 4G net.
ए आहो ना हो नाही थांब थांब थांब, आधी थांब एक मिनिट, आधी पोत घरात घेऊ लाग आणि मग तुला सांगतो काय गंमत आहे ते.
झाला, संपला विषय इथंच आपला. तर फायनली मित्रांनो बघा, मी मोबाईल आणलेला आहे आणि ज्याचा मोबाईल होता तो पण लगेच आलेला आहे. हे बघा, ह्याच मित्राला घ्यायचा होता. हा माझा मित्र आहे पप्पू. तर शंभू, पप्पूला मोबाईल घ्यायचा होता.
हे पुण्यात जायचंय आता.
अरे ही तू राहते कुठं होता? पुण्यात होता का नाही?
मी नाही सांगितलं मोबाईल.
ए नको याला का असं म्हण.
नाही, खरंच नाही, मी नव्हतं सांगितलं.
तर मित्रांनो, आता सांगण्याची वेळ आली मला असं वाटतंय. तर हा मोबाईल शंभूलाच घेतलेला आहे.
मी सिम कार्ड टाकून ठेवलंय.
म्हणजे याला पहिल्यापासून डाऊट आला होता की मामा नक्की काय गडबड चालू आहे. आणि मोबाईल हा बघा, फायनली शंभूला शंभूचा मोबाईल भेटला. कसा का असाना, छोटा मोठा कसा का असाना, पण मोबाईल भेटला. ओप्पोचा आहे, 26,000चा आहे. कुठला आहे? 25 कुठला आहे काय सांगितलं?
काय माहिती.
कुठला तरी आहे. हे बघा, बघून घ्या तुम्हीच. मी काय जास्त म्हणलं नाही. ते दुकानदार पण आपले मित्रच आहे, त्यांना म्हणलं चांगला आहे का, ते ओके म्हणले.
25.
ओके ओके, हा 20, हा का Oppo F25 Pro 5G. तर हा तुझा माझ्यातर्फे तुला हा मोबाईल. ओके, thank you B Q काय.
ओके.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. ए, तू काय म्हणते या?
अरे शंभूला मोबाईल घेतला, तुला घेतला, पण मला मोबाईल, मला किती मोबाईल आला?
अगं तुझा मोबाईल ती त्याच्यात युट्यूब चलत नाही म्हणून दुसरा ऑर्डर केलाय.
अहो, केव्हा यायचं मग?
3-4 दिवसांनी येईल मग. आता 3-4 दिवस आपलं शांतीला धर.
आता शांतीला आठवडा झाला धरला, माझा पहिला मोबाईल बंद पडला या.
बर बर, ठीक आहे, केलाय ऑर्डर, 3-4 दिवसात येईल. हो.
घे नक्की पण मला.
हो हो नाही नाही नाही. तर मित्रांनो, आईसाठी पण मोबाईल बघा आता, म्हणजे शंभूचाच द्यायचा आईला, शंभूचाच द्यायचा आईला. शंभूचा मोबाईल एका दुकानदाराकडे या, तो घ्यायचा मोबाईल नीट करायला टाकलाय.
मला कशासाठी बोललेलं होतं?
हा आणि
म्हणजे एवढं हे करायसाठी नुसता याला घेतलाय म्हणून बोललेलं होतं. दे आता काहीतरी.
चल वर देतो.
दादा तुम्हाला.
हा, तर सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगायचं होतं की हा
इयरबड्स मला आहेत त्या मोबाईलवरचे.
ह्या मोबाईल बरोबर इयरबड्स आलेले आहेत.
हे मित्राला पुण्यावरून बोलवून
हे मित्राला पुण्यावरून बोलवून घेतल्याबद्दल त्याला Earbuds free.
इयरबड्स.
तर मोबाईलचा खास तुम्हाला हे सांगतो, पर्पज सांगतो. मोबाईल शंभूसाठी पण घेतला आहे आणि ॲडव्हर्टायझिंगसाठी पण घेतला आहे. मी आता ॲडव्हर्टायझिंग, जसं की लोकांना ॲडव्हर्टाईज करायचं असेल तर मला खूप फोन येतात पर्सनली आणि बऱ्याच लोकांकडे माझा नंबर नाही आहे. त्याच्यामुळे मी एक नंबर इकडे मी हे करणार आहे, पब्लिक करणार आहे. ॲडव्हर्टायझिंग कोणाची करायची असेल, हॉटेलची ॲड करायची असेल, दुकानाची ॲड किंवा तुमचा स्वतःचा बिझनेस ग्रो करायचा असेल तर त्यासाठी मी इथं माझा नंबर देतोय. त्याच्यावरती तुम्ही मला कॉल करा, मेसेज करा आणि तुमच्या दुकानाची किंवा कुठल्याही व्यवसायाची ॲड करायची असेल इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, तिथं नक्कीच सांगा कॉल करून.
9022012094. तर फायनली मित्रांनो, मी आता जिओ केअरमध्ये गेलो होतो आणि बघा हा नंबर मी घेतलेला आहे. हा बघा 9022012094 हा जो नंबर आहे, हा नंबर मी तो मोबाईलमध्ये टाकणार आहे आणि हा नंबर मी पब्लिक करणार आहे ऑफिशियल, म्हणजे माझा नंबर. तर मित्रांनो नक्कीच फोन करा, पण ॲडव्हर्टायझिंगसाठी फोन करा. काय ग बाबू? तर चला विचारू आता, मोबाईल घेतला त्याबद्दल शंभूला कसं वाटलं ते एक विचारू. काय ग बाबू, तुझा घेऊ का? तर चला आता आपण शंभूला विचारू की मोबाईल घेतला कसं वाटतंय. हे वराटते पिवळे, तिला वाटतंय माझं शूटिंग घ्या. ए शंभड्या, काय वाटलं तुला मोबाईल घेतलं ते?
हा, मला एकदम मस्त वाटलं, भारी वाटलं.
हा, तुला काय डाऊट आलता का माझ्या?
मला वाटतच होतं, कारण मला ही माहित आहे की तुमचा एक पण गेमर मित्र नाही.
<laughs> बरं ठीक आहे, अभ्यासाकडे ध्यान द्यायचं पण हो, आणि ते जाहिरातीचे फोन आलेले लगेच आणून द्यायचं माझ्याकडं हो.
<laughs> हा. हा, मी बोलतो की सगळ्यांना, सगळ्यांना बोलतो, करा फोन.
सगळ्यांना का? ओके ठीक आहे, जाहिरातीसाठी.
हा.
ओके हा. आणि पिवड्या तुझं काय म्हणणं आहे सांग एकदाच, सांग बोल. आ ओ ओ आ आ तर चला, तर चला मित्रांनो.
मा मा मा.
<laughs> त्या गावात हा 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 बस का. हा तर चला मित्रांनो, इकडेच बाय बाय. आज आम्ही चाललो आहे जिंतीला. थांब ग बाबू, काय जिंतीला चाललोय जत्रेसाठी.
कॅमेरा तिच्याकडे ठेवा.
थांब, थांब. काय लय बोलाय वाटतंय का तुला? बोल बोल बाबू, बोल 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 की आता.
बोल की आता.
आता नाही बोलणार, आता बोलल, आता बोलाल बघा पिवडी. हे गपरा तू, गपरा इकडे पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ. तर आता ताईला जाऊन सांगणार.
मुद्दाम करते ती.
मुद्दाम करते रताळे. तर ताईला <laughs> मायला सकाळच्या. तर मित्रांनो ताईला जाऊन सांग, हिला हानावर आता धरा नाही, हिचं तोंड दाबा. हा लकास काय लावलंय ग तो? बोल हा, बोल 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 एकदाच बोल बोल बोल.
हा बोल, तुझं बोलून होते आता. आता घ्या.
तर अजून ताईला माहित नाही की मोबाईल घेतलेला.
आज एकदा म्हणते.
पूजा तिला दरबार का
4 बाय 4.
ताईला माहित नाही, दाजीला माहित नाही मोबाईल घेतलेला. आता हे पण सरप्राईज जाऊन द्यायचंय आता. तर चला बाय बाय. आजचा ब्लॉग मी काय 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 आजचा ब्लॉग मी इथंच संपवतोय.
म्हणणं काय तुझं?
आणि जत्रेचा ब्लॉग जो आहे, काय ग बाबू, जत्रेचा जो ब्लॉग आहे तो मी दुसरा बनवतो. ओके हा, तर चला इकडेच बाय बाय, धन्यवाद. त्या पिवडीला घे घे इकडे पुन्हा.
नीरज गायकवाड, नीरज गायकवाड.
हा.